नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये शक्ती कायदा लागू करावा. भारतीय दलित महासंघ व माहिती अधिकार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कागलचे नायब तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र राज्यात अल्पवयीन मुली व महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारांमध्ये प्रचंड वाढ झाली असून असुरक्षिततेच्या कारणास्तव महिला वर्ग भयभीत झाला आहे. संबंधित बलात्कारी नराधमास फाशीची शिक्षा व्हावी, आरोपी मोकाट सुटणे यासाठी आंध्र प्रदेश राज्यात प्रथम शक्ती कायदा लागू करण्यात आला. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये देखील शक्ती कायदा लागू करावा या मागणीसाठी भारतीय दलित महासंघ व माहिती अधिकार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कागलचे नायब तहसीलदार राजेंद्र यादव यांना याबाबत निवेदन देण्यात आले. निवेदनात पुढे म्हटले आहे की शक्ती कायद्यामध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना जलदगती न्यायालयात चालवून एकोणतीस दिवसांमध्ये निकाल दिला जातो. त्यामध्ये अत्याचारी नराधमास फाशीची शिक्षा व दहा लाख रुपये दंडाची तरतूद आहे. महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने शक्ती कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि तात्काळ होणे गरजेचे आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष अनिल पुजारी, शरद हेगडे, भिकाजी कांबळे, प्रशांत कांबळे, रितेश जाधव, राजू कांबळे, संतोष कांबळे आदींच्या सह्या आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.